पर्यावरण रक्षणासाठी नेहमीच अग्रेसर असलेल्या अपक्ष उमेदवार स्वामी शांतीगिरीजी महाराज यांनी एकाच दिवसात हजारो भाविकांच्या हस्ते तब्बल पाच लाख वृक्षांची लागवड करण्याची मागील वर्षी किमया केली होती. मंगळवारी शहरातील विविध भागातून तब्बल वीस किलोमीटर सायकल चालवून आपला प्रचार त्यांनी केला आणि प्रदूषणमुक्त नाशिक या आपल्या वचननाम्यामध्ये दिलेल्या वचनाला साजेसे असे काम केल्यामुळे मतदारसंघात त्यांचं सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. काही दिवसांपूर्वीच ते आरोग्य रक्षणाचा संदेश देण्यासाठी जॉगिंग ट्रॅकवर भल्या सकाळी दिसले होते. त्यामुळे सर्वात ॲक्टिव्ह उमेदवार म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीपासूनच विविध कारणांनी महामंडलेश्वर स्वामी शांतीगिरीजी महाराज नागरिकांच्या चर्चेत राहिलेत. राजकारणाच्या शुद्धीकरणासाठी महाराज निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. देव, देश, धर्म या त्रिसूत्रीवर शांतीगिरीजी महाराज यांचं कार्य चालतं. आध्यात्मिक उन्नती ते राष्ट्रकल्याण अशी त्यांची नेहमीच वाटचाल सुरू असते. त्यांनी एकाच वेळी पाचशे ठिकाणी श्रमदान करून श्रमप्रतिष्ठा वाढवली. नाशिक लोकसभेसाठी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर राजकीय पक्षांनी त्यांची चांगली धास्ती घेतली आहे. यातच त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घ्यावा यासाठी सातत्यानं प्रयत्न केले गेले, परंतु शांतीगिरीजी महाराज आणि त्यांचा भक्त परिवार आपल्या निवडणूक लढविण्याच्या निर्णयावर ठाम राहिल्यामुळे कुणालाही काहीही करता आलं नाहीये. दोन दिवसांपूर्वीच त्यांनी आपला वचननामा देखील घोषित केला. त्यानंतर त्यांच्या प्रचाराला अधिकच गती आली. पर्यावरण आणि प्रदूषणमुक्त नाशिक यासाठी महामंडलेश्वर स्वामी शांतीगिरीजी महाराजांनी मंगळवारी आपल्या बहुसंख्य भक्तांसह नाशिक शहरामध्ये तब्बल वीस किलोमीटरची सायकल रॅली काढून प्रचार केला. शांतिगिरी महाराज यांनी निशाणी बांधली आहे, पण त्यांनी फक्त पर्यावरणमुक्त आणि प्रदूषणमुक्त नाशिक या भावनेतून सायकलवर बसून हातामध्ये बादली दाखवत मंगळवारी केलेल्या प्रचारामुळे त्यांचे मतदारसंघात सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. रॅली सुरू असताना महाराजांनी अचानक रॅली थांबवून रस्त्याच्या मधोमध असलेले काही खड्डे त्यांनी आपल्या साधकांना बुजविण्यास सांगितले. प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी महाराजांचा जयघोष करत त्यांचे आभार मानले. प्रत्यक्ष क- कारवाई करणं महत्त्वाचं असतं, नुसती घोषणा करून काहीही साध्य होत नाही. आम्हाला प्रदूषणमुक्त नाशिक करायचं आहे, यासाठी सायकलवर स्वार होऊन प्रचार रॅली काढली आहे.
ओम जगद्गुरू जनाश्री मोहनगिरी महाराज व भारत मातेचरणी वंदन करून, सर्व देवतांना वंदन करून आपण या ठिकाणी लक्ष ठेवून आज सर्व चॅनलवाले, मग सर्व चॅनलवाल्याचं आपलं काय नाव आहे? हेमंत. हेमंत. भारत भारत ना भारत मराठी खाली आपण यांचं आपण धन्यवाद देऊया. तर बघा या ठिकाणी आमचा हा लढा किंवा चळवळ, लढा राष्ट्रहिताचा आणि संघर्ष राजकारणाचा या माध्यमातून ही चळ चळवळ चालली झाली असून ही आज सायकलची दिंडी बघा या नाशिक शहरात या नाशिककरांना या ठिकाणी आम्ही बघा बरं का शक्ती प्रदर्शन म्हणून नाही, काय शक्ती प्रदर्शन म्हणून ही दिंडी नाही, तर मुद्दा या दिंडी चाक आहेत. एक प्रेझेंटेशन जी वाहतुकीची कोंडी आपण पाहायला मिळतो नाशिक शहरामध्ये की नाही, ती त्या कोंडी एक पर्याय म्हणून नाश त्याला सा सायकल संस्कृती ज्याला म्हणतो, सा सायकल संस्कृती या शहरामध्ये रुजवावी असा बा म्हणजे यामध्ये मानस आहेत. आणि म्हणून आज आम्ही या सा सायकलच्या माध्यमातून या आज प्रचार करीत या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी आठवण करून देत आहे. जय भारत, जय बाबाजी.